मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. प्रथमतः आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. इंदापूर विधानसभा महा कव्हरेज म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाची अपडेट आपल्याला मिळते, त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करा. आठवी फेरी सुरू झाली, आठवी फेरीपर्यंत मतदान संपलेलं आहे. आठव्या फेरी अंती दत्तात्रय भरणे हे 9774 मतांनी पुढे आहेत. तर <clears throat> म्हणजे 8 फेऱ्या झालेल्या आहेत. तर एकूण मतदान दत्तामामा भरणे यांना 39,569 पडलेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांना 29,832, तर तिसरा उमेदवार प्रवीण माने यांना 13,648 असं मतदान पडलेलं आहे. म्हणजे दत्तात्रय भरणे हे 9,787 मतांनी आघाडीवर आहेत एकंदरीत. तर आपण BKP Marathi हा चॅनल पाहत राहा. तर जसं तिरंगी वातावरण इंदापूर तालुक्याचं झालं, त्यात दुरंगी घासून निवडणूक होईल असं वाटलं होतं, परंतु सध्या आठव्या फेरीपर्यंत तर असं काही दिसून आलेलं नाही. दत्तात्रय भरणे हे प्रत्येक फेरीला 1,500 2,000 मतांनी आघाडी घेत आहेत. तर त्यामुळं अजून म्हणजे 8 फेऱ्या झालेल्या आहेत, तर 8 म्हणजे सगळ्या 25 फेऱ्या आहेत. तर 25 फेऱ्यापर्यंत काय होईल हे सध्या तरी अजून तरी सांगता येणार नाही. परंतु दत्तात्रय भरणे हे 9,700 मतांनी आघाडीवरती एवढंच. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तात्काळ चॅनल सबस्क्राईब करावा, हीच आपल्याला सर्वांना विनंती. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.